जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रासाठी अत्यंत काळा दिवस आहे असेच म्हणता येईल, कारण मित्रांनो सलग दोन दिवस बैलगाडी क्षेत्रामध्ये दुःखद घटना घडताना पाहायला मिळाल्या आहेत. मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका पाडेगावकरांचा मल्हार आपल्यातून निघून गेला होता. त्यानंतर आजसुद्धा एक दुःखद घटना घडलेली पाहायला मिळाली, ते म्हणजे बापूशेठ आंबेकर वडकी व सोन्या ड्रायव्हर अभयजीकरांचा दुर्गा शेठ आपल्यातून निघून गेला आहे. मित्रांनो, सलग दोन दिवस दोन टॉपच्या नंदींचे निधन झालेले पाहायला मिळाले. मित्रांनो, खरोखरच या बैलगाडी क्षेत्रामध्ये दुःखद घटना घडताना पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या दोन्ही नंदींनी खूप कमी काळामध्ये आपल्या मालकांचे नाव खूप लौकिक केले होते, मात्र या दोन्ही नंदींनी आपली साथ खूप लवकर सोडून गेली आहेत. त्यामुळे नक्कीच या बैलगाडी क्षेत्रामध्ये या दोन्ही वाघांची कमी भासणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, माझी बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की उन्हाळाही खूप वाढला आहे, त्यामुळे प्रत्येक बैलगाडी मालकाने आपल्या बैलांची काळजी घ्यावी, आपले बैल गॅपनीच पळवावे, जेणेकरून बैलांचीही हानी होणार नाही व बैलांनाही आराम भेटेल, जेणेकरून तुमचे बैल तंदुरुस्त राहतील व अशा दुःखद घटना घडताना पाहायला मिळणार नाहीत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब परिवाराकडून पाडेगावच्या मल्हारला व बापूशेठ आंबेकर वडके यांच्या दुर्गाला आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया व आपण इथेच थांबूया.